सर्वस्वर सन्माननीय सोनवणे साहेब, त्याचप्रमाणे गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे माझ्याबरोबर खरं तर काम करणारे, सभागृहामध्ये काम करणारे आमचे गिरीश तात्या खेर, त्याचप्रमाणे माफी मागतो, या व्यासपीठावर अनेक मंडळी आहेत, वारकरी संप्रदायातील सर्व, खरं तर या इथे असणारी सर्व मान्यवर मंडळी, समोर असलेले सर्व तळेगावकर नागरिक बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरा आपल्याला या माझा स्वभाव आणि माझ्या कामाची पद्धत आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे. मी काही वेगळं बोलणार नाही, पण वेगळं सांगायला सुद्धा आलो नाही. जो माझा स्वभाव आहे त्या स्वभावाच्या माध्यमातून मला वाटतं मी सातत्याने या गावामध्ये 25 वर्ष सातत्याने नगरपालिकेच्या माध्यमातून काम करत आलो. पण काम करत असताना मी असेल किंवा विरोधी पक्षातील सगळी मंडळी असेल, आम्ही काम करत असताना सभागृहामध्ये या तळेगाव नागरिकांचा भवितव्य पाहण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून करत आलो. खरं तर त्यांना सगळे सुखसोयी उपलब्ध व्हाव्या आणि ती जनता माझी सुखी राहावी या माध्यमातून आम्ही सगळी मंडळी काम करत होतो. काही मंडळी म्हणतात यांना आमदार का व्हायचंय? अरे बेट्या, तुझ्या आधी 96ला मी इथं नगरसेवक झालो आणि हीच व्यक्ती आहे, त्याला दुसऱ्या वेळेस खरं तर आमच्या एका शिलेदारांनी पाडला काळोखेंनी. त्याची उंची बघितलं तर तू खूप छोटा आहे सूर्यकांत काळोखे. त्यानंतर काहीतरी क्यू आली बाळासाहेब या माजी मंत्र्यांना आणि सगळ्यात महत्वाचं गिरीश तात्याला क्यू आली, लय कळवळा आला. या मंडळांनी त्याच्या वार्डमध्ये त्याला उभा केला, स्टेशनला नेलं गाव सोडून. सभागृहामध्ये काम करत असताना आम्ही सगळी मंडळी कधी एका विचाराला ढळलो नाही. या गावाचा विकास करत असताना खरं तर आम्ही हातात हात घालून काम केला. पण 25 वर्ष काम करत असताना याच बापू भेगडेवर एक जरी भ्रष्टाचाराचा आरोप झाला असताना मी कधी राजकारण सोडून दिलं असतं. अरे काहीतरी 4-5 दिवसापूर्वी एक क्लिप फिरायला लागली. अरे जे काम तुझं होतं ते काम आम्ही आमचं करतोय ना. या नगरपालिकेमध्ये नगरसेवक असल्यापासून मला माहिती आहे या नागरिकांची काय गैरसोय आहे.
कधी त्यांनी त्या टॅक्सच्या संदर्भामध्ये विचारण्यासाठी तिथं गेले नाही. ज्यावेळेस आमच्यासारखी मंडळी तिथं टॅक्सच्या संदर्भामध्ये ते गेली, आमच्या जनतेला वेठीस धरलेला त्या सीओला जाब विचारण्याचं काम आम्ही सगळ्या मंडळींनी करत असताना, त्या अधिकाऱ्याला आम्ही प्रामुख्याने विचारणा करत असताना, खरं तर आम्ही माता भगिनींची खूप खूप आदर करतो. खरं तर या सगळ्या मंडळींना ती महिला भगिनी तिथं मधीच नाक घातलं आणि त्यानंतर तिला विचारलं नसताना सुद्धा ती बोलायला लागली. खरं तर मी तुम्हाला सांगेल, निम सरकारी आणि सरकारमध्ये काम करत असताना अनेक धर्माची लोक असतात, त्यामध्ये स्त्री असते किंवा पुरुष असतो, पण मला ती अधिकारी असतात. पण जर ही अधिकारी त्या नावाच्या मागे, स्त्रीच्या नावाखाली जर दडत असेल, कोण जाती धर्माच्या मागे दडत असेल किंवा पुरुषशाहीच्या मागे दडत असेल, माझा स्वभाव आहे त्या व्यक्तीला मी कधी सोडत नाही. तुझं काम असेल ना ते काम कर, सरकार तुला फुकट पैसे देत नाही, पगार देत नाही, हे मी सांगतो. आणि माझा स्वभाव आहे, मी कधी खोटं बोलत नाही, खोटं बोलायला मला आवडत नाही. महिला भगिनींनो, मी तुम्हाला आजही सांगतो, क्षणिक सुखासाठी तुम्ही आपल्या पायावर धोंडा पाडू नका. आमच्या तरुण बांधवांना आव्हान आहे माझं, खोट्या गोष्टीसाठी तुम्ही भुलू नका बाळांनो. आयुष्य एकदा वाटुळं झालं ना, या कलियुगामध्ये मला अनेक मंडळी भेटली ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणले. आदरणीय भेगडे साहेब असतील, बापना साहेब असतील, नानासाहेबजी नवले असतील, वैकुंठवासी केशवराव वाडेकर असतील, पैलवान विश्वनाथरावजी जी भेगडे असतील, मला नगरसेवक करण्यामध्ये ह्या सगळ्या मंडळींचा हात आहे. आणि तुम्हाला स्वर्गीय अजित राजांचा मी सगळ्यात जवळचा एक मुलगा म्हणून मला या गावामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ओळखल्या जायचं. जर अशी व्यक्ती या त्यावेळेस समाजामध्ये ते असताना सुद्धा ही मंडळी एकत्र आली. इथं बबन भाऊ आहे, मी एका आवर्जून सांगतोय, एकदा जर रस्ता चुकला तर तो रस्ता सापडता सापडता नाकी दाम येतो. मगाशी आमच्या गणेशजींनी उल्लेख केला त्या गोष्टीचा.
आता तर तुम्हाला वॉचमॅन राहण्यासाठी सुद्धा पोलिसाची NOC लागते. बाकीच्या द्या सोडून, मी एक का सांगतोय तुम्हाला, ह्या सगळ्या गोष्टीचा ज्या पद्धतीमध्ये या मावळ तालुक्यामध्ये वातावरण निर्माण झालं, खरा तर तो विचार करण्याची गरज आहे. मी तर एवढंच सांगेल, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. अनेक मंडळींना मगाशी उल्लेख झाला आणि मी पाहतोय, शेजारच्या गावामध्ये दाभाडे साहेब पैसे पकडले गेले. या तळेगावमध्ये साडीच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनी असतील, त्यांनी पैसे पकडण्याचं काम केलं, तरी सुद्धा त्यांना आश्रय कोण देते? आणि हे म्हणतात आमदार कशासाठी व्हायचं? आमदार ह्याच्यासाठी व्हायचं, या मावळ तालुक्यामध्ये समाजकारण आणि राजकारण या तीन गोष्टीवर चालल्या जातं. एक विचारधारा असते, एक दुसरं विजन असतं आणि तिसरं म्हणजे जे विकास असतो. या माध्यमातून हा समाजकारण घडत असतं आणि राजकारण घडत असतं. अशा गोष्टी 2019 पासून तर 2024 पर्यंत घडल्या नाही, म्हणून ही शोकांतिका आहे ह्या मावळ तालुक्याचे. आणि मला विजन विचारतात, माझं विजन हेच आहे, हे मावळ तालुका समृद्ध व्हावं, संपन्न व्हावं, शांत व्हावं आणि सुरक्षित व्हावं, यासाठी आमचं विजन आहे. मी तुम्हाला सांगतो, अनेक प्रश्न आहेत. ट्रॅफिकचा विषय सगळ्यात मोठा इथं आहे. आमच्या तरुण बांधवांना नोकरीचा विषय आहे. आमच्या महिला भगिनींचा सक्षमीकरण हाताला काम असणार आहे. आमच्या महिला भगिनी असतील आणि मुली असतील, खरं तर त्यांना शिक्षणाची खूप मोठी गरज आहे. मी तर साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, आमदार तर होणारच आहे, पण या मावळ तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ते असं कॉलेज, मेडिकल कॉलेज आणेल की ते फक्त आमच्या मुलींसाठी असेल आणि त्या मेडिकलच्या माध्यमातून ती मुली शिकतील, हा आमचा प्रयास असेल. सगळ्यात महत्वाचा प्राधान्य त्याला देईल आणि त्याला नाव काय दिल्या जाईल सांगू का तुम्हाला? हे माझ्या मनात आहे. सरकारला विनंती करेल, सरकारला त्या माध्यमातून आपण सगळी मंडळी पत्र देऊ, माता रमाबाई आंबेडकर यांचं नाव दिल्याशिवाय. शिक्षणाची क्रांती खरी तर त्या माध्यमातून घडलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा मागावा तुम्ही आम्ही सगळ्या मंडळींनी घेतला पाहिजे. मगाशी उल्लेख झाला आमच्या तरुण बांधवांना नोकऱ्या देण्याच्या संदर्भामध्ये. अरे बाबा आमदारा, एवढंच तुला मी सांगतो, जर ह्या MIDC मध्ये काम करत असताना सगळ्या MIDCतल्या येणाऱ्या फॅक्टरीज असेल, कंपन्या असेल, तर त्यांच्याशी जर आपण सलोखा ठेवला असता आणि चांगल्या पद्धतीमध्ये वर्तणूक केली असती आणि त्यांना लागल ते सहाय्य केलं असतं ना, तर आज त्यांच्या शब्दावर या मावळ तालुक्यातील भूमिपुत्र हा कामाला लागला असता. पण त्यांनी त्यांच्या बगलबच्च्याचं काम करण्याचं धोरण धरलं आणि त्या माध्यमातून अनेक कंपन्या या मावळ तालुक्यातल्या MIDC मधून तर चाकणच्या MIDC पर्यंत गेल्या. का गेल्या? त्याचं खरं तर तुम्ही सगळ्या मंडळींनी चिंतन, महिला भगिनींनी हो, मी तुम्हाला सांगतो, आमदार कशासाठी, कोणाला मतदान करायचं आहे, मी एवढंच सांगेल, एका विमानाच्या तिकिटाला भुलू नका, एका साडीला भुलू नका आणि त्याच्याही पलीकडं तुम्ही देवदर्शनाला पण भुलू नका. मग यांनी जर तुमचं पोट भरणार असेल, तुम्हाला मी आजही सांगतो, जर अशा गोष्टीमध्ये तुमचं पोट भरणार असेल आणि तुमच्या तेला मिठाचा जर प्रश्न सुटत असेल, तर या व्यासपीठावरची सगळी मंडळी, मी सांगतो त्यांना, रोज या भारतामध्ये कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत जेवढे देव आहेत, देवदर्शनाला न्या, त्यांना साड्या द्या, या सगळ्या गोष्टी सांगतो. मग जर या गोष्टी जर अशा होणार असतील आणि तुम्ही क्षणिक सुखामध्ये जाणार असेल, तर निश्चितपणे तुम्हाला सक्षमीकरण होणार नाही, तुमच्या पायावर तुम्ही उभे राहणार नाही, तुम्हाला अपंगत्व आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या हातालाही काम मिळणार नाही. मग अशा व्यक्तीच्या विचाराला तुम्ही आमदार करणार का, हा माझा पहिला सवाल आहे. तुमच्या घरात सुद्धा मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, माझ्या घरामध्ये सुद्धा तरुण मुलं आहेत. जर आमच्या मुलांना जर दारू पिण्यासाठी आणि पार्टी करण्यासाठी घाटाखाली नेत असेल, तर अशा व्यक्तीच्या विचाराला जो आमच्या मुलांना व्यसनाच्या आहारी लावणार असेल आणि त्यांच्या हाताला काम देणार नसेल, तर अशा व्यक्तीला तुम्ही मतदान करणार का, हा विचार करायची गरज आहे. मग तुमच्या मुलांच्या हातामध्ये काय पाहिजे? तुमच्या मुलांच्या हातामध्ये फक्त पुस्तक पाहिजे आणि त्या पुस्तकाच्या जोरावर, त्या ज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही सक्षमीकरण होऊन तुमच्या पायावर उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण झालं पाहिजे. व्यापार असेल, या सगळ्या गोष्टी. म्हणून मी सगळ्या मंडळींना आव्हान करतोय, येणाऱ्या 20 तारखेला आपण पिपाणीचं बटन दाबायचं आहे. ते 4 नंबर क्रमांकाला आहे आणि आपल्या सर्वांचं नेतृत्व आणि या मावळ तालुक्याचं उज्ज्वल भविष्य पुन्हा आणायचं असेल तर यासाठी सगळ्या मंडळींनी खरं तर येणाऱ्या 20 तारखेला पिपाणीचं बटन दाबून आपलं नेतृत्व करण्यासाठी, खरं तर मला आशीर्वाद देण्यासाठी, हे आव्हान करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. आणि मी आपली सर्वांचे आशीर्वाद घेऊन मी सातत्याने खरं बोलण्यात या मावळ तालुक्याला यशस्वी झालेलो आहे. म्हणून मी पुन्हा याच व्यासपीठावर मी सांगतो, दिलेला वचननामा खरा करेल एवढंच मी सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा आपण पिपाणीचं बटन दाबावा आणि आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
माजी मंत्री, माझे मित्र बाळांना बापू अण्णा भेगडे, आपले लोकप्रिय उमेदवार. नाही, माजी मंत्री त्याला म्हणलं तुला. सर्वपक्षीय महाराष्ट्राच्या असेंब्लीत सर्वपक्षीय आमदार.